उत्तर नगर परिषद निवडणुकीचे प्रभारी आदरणीय राहुलदादा, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूलालजी तांबडे, नाशिकहून खास आलेले विजयजी साने, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय यतीन भाऊ कदम, त्याचबरोबर उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, मी सर्व सन्माननीय व्यासपीठाची माफी मागतो कारण त्यामध्ये जास्त वेळ त्या ठिकाणी जाईल. सर्व सन्माननीय व्यासपीठ व माझ्या समोर उपस्थित सर्व शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI या महायुती विचाराचे या पिंपळगाव परिसरातील शहरातील सर्व नागरिक बंधूंनो, माता भगिनींनो, येत्या 2 तारखेला आपल्याला आता निवडणुकीला सामोरं जायचंय आणि हे सामोरं जात असताना आज आपण फॉर्म त्या ठिकाणी भरले, काही फॉर्म भरण्याचे बाकी आहे, ते 7-8-10 फॉर्म आपल्याला उद्या त्या ठिकाणी भरायचे. आणि अशा परिस्थितीमध्ये एक बैठक व्हावी, एक विचार विनिमय व्हावे, त्या उद्देशानं आज आपण या ठिकाणी बोलवलं. तर मला असं वाटतं की या बैठकीचं रूपांतर जर आज आपण बघितलं तर ते मेळाव्यात झालेलं आहे, हे आपण जर सर्वांनी बघितलं तर ते खोटं ठरणार नाही. आजची या ठिकाणची उपस्थिती जर आपण बघितली, आपण प्रत्येक चेहऱ्यावरचा जर भाव बघितला तर प्रत्येक चेहऱ्यावरचा भाव एकच आहे की ज्या दिवशी 3 तारखेला या नगर परिषदेचा निकाल लागेल त्या दिवशी या शहरामध्ये या शहराचा नगराध्यक्ष आणि जास्तीत जास्त नगरसेवक हे युतीचे निवडून आलेले असतील. हाच भाव खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी उपस्थितांमध्ये आहे. प्रत्येक जण त्या ठिकाणी चिडलेला आहे. काय परिस्थिती करून ठेवली या पिंपळगाव बसवंतची, म्हणजे आम्ही एक झालं म्हणजे पिंपळगाव एक झालं, हा जो भाव त्यांनी खऱ्या अर्थानं मनामध्ये ठेवलेला आहे. परंतु त्यांना माहित नाही, अरे तुम्ही जर 3 एकत्र झाले तर तुमच्या विरुद्ध हे सर्व पिंपळगावकर एकत्र झाल्याशिवाय राहणार नाही, हा सुद्धा विश्वास त्या ठिकाणी व्यक्त करतो. काहीतरी बोलायचं, काहीतरी सांगायचं, चुकीचं कोणाच्या तरी तोंडात घालायचं. ठीक आहे, तुम्ही फार मोठे नेते, तुमच्या दृष्टीने आम्ही फार कमी, कदाचित आमचं वय कमी असेल, आमचा राजकीय अनुभव कमी असेल, परंतु तुमच्यापेक्षा जास्त आम्ही जनतेमध्ये राहणारे कार्यकर्ते आहोत, हे तुम्ही लक्षात ठेवा.
सांगायचं एक आणि करायचं एक, अंधारात ठेवायचं. अरे काय चाललंय? म्हणजे त्यांच्यामुळे युती तुटली. ते अरे तुमचं 3 महिन्यापासून ठरले, आम्हाला का माहित नाही? तुमचे फोटो एकत्र व्हायरल होतात, त्या पिंपळगावची काय जनता काय दूध खुळी आहे? म्हणजे अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला आम्हाला मित्रांनो आता या निवडणुकीला या ठिकाणी सामोरं जायचं. निश्चितपणानं आपण ज्या दिवशी ते एकत्र झाले त्यांना ते बुडच नाही बुडून, ते एक पक्ष राहिला नाही का ते पक्षात गेले नाही. एक पक्ष हा झाला का तो, तो झाला का तो, असे पक्ष बदलून बदलून वयाच्या 70-72व्या वर्षी त्यांनी पक्ष बदलला. आता हे का वय राहिले का? खरं सांगा मित्रांनो, पक्ष बदलायचं का वय काय? आणि म्हणायचं प्रत्येक वेळेस ही माझी शेवटची निवडणूक, ही माझी शेवटची निवडणूक, आणि आता परत कोट बीट घालून ताईट रिंगणात हजर. अरे कुठेतरी थांबलं पाहिजे. या आमच्या सर्व नऊ तरुणांनी राजकारणामध्ये समाजकारणामध्ये कधीतरी आलं पाहिजे की नाही? परंतु एखाद्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणूस या सर्व पिंपळगावकरांच्या अडीअडचणी सर्वसामान्यांचे प्रश्न ज्या ठिकाणी सोडवतो आणि तो सतीश मोरे मोठा झाला नाही म्हणून तुम्ही सर्वजण आज एकत्र आलेले, हे सुद्धा पिंपळगावची जनता ओळखून हे लक्षात राहू द्या. हे काय चाललंय? फक्त एक माणसाला हरवण्यासाठी एवढं षडयंत्र. अरे तुम्हाला जर खरोखर तुमचं काम आहे, तुमचा विकास आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सेपरेट लढले असते, तुम्ही एकत्र आले नसते. गनिमी कावा करून या ठिकाणी तुम्ही जे षडयंत्र या ठिकाणी उभं केलं, खऱ्या अर्थानं दादा ते वरती तुम्ही महायुती का केली तेच कळत नाही आम्हाला, नाही ते आमदारच झाले नसते. म्हणजे भारतीय जनता पार्टीचे मत त्या ठिकाणी घ्यायचे, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या बरोबर त्या ठिकाणी तुम्ही निवडून आले. भारतीय जनता यतीन भाऊंनी सुद्धा विधानसभेत त्या ठिकाणी तयारी केली होती, पण त्या माणसाने सुद्धा फडणवीस साहेबांचा शब्द असेल, राऊतदादांचा असेल, गिरीश भाऊंचा शब्द मानून या ठिकाणी महायुतीचं काम त्या माणसाने केलं, चांगली तयारी केली, नाही तर तेच आमदार आज असते या ठिकाणी असते. परंतु आमचा उपयोग करून घेतला, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही. यतीन भाऊ मागे सुद्धा असंच त्यांनी रात्री अंधारात ठेवून राजू अण्णा त्या ठिकाणी, आज अण्णांचं स्मरण मला या ठिकाणी होतंय, निवडणूक बिनविरोध केली. रात्रीच अण्णांना सरपंच होण्याची संधी त्यावेळेस होती, परंतु ती संधी केवळ यांनी त्या ठिकाणी हा आत्मघातकी निर्णय घेतला. त्यावेळेस सुद्धा धोका दिला, जो आज आम्हाला धोका दिला त्यावेळेस राजू अण्णांना सुद्धा यांनी त्या ठिकाणी धोका दिलेला आहे.
अण्णांना सरपंच होण्याची संधी होती, ती संधी सुद्धा यांनी हिरवून घेतली. निवडणूक रात्रीतून बिनविरोध करून टाकली. अण्णांना उपसरपंच करायचं ते सुद्धा अण्णांना उपसरपंच त्या ठिकाणी केलं नाही. म्हणजे किती वेळा गद्दारी करणार तुम्ही आमच्याशी? आणि आम्ही काय दरवेळेस ते ऐकून घेणार? आता आम्ही सहन करणार नाही. आम्ही आता पेटून उठलेलो आहोत. येत्या 2 तारखेला आणि 3 तारखेला रिझल्ट लागेल, त्यावेळेस महायुतीचा झेंडा या नगर परिषदेवर फडकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो. म्हणजे कुठेतरी विकासासाठी आज आम्ही एकत्र आलो. त्या दिवशीची पत्रकार परिषद मी बघितली, ते सांगताय की आम्ही युतीसाठी एकत्र आलो, विकासासाठी एकत्र आलो, विकासासाठी एकत्र आलो. अरे 35-40 वर्ष तुम्ही या नगर पिंपळगाव ग्रामपालिकेवर आहात, 10 वर्षापासून तुम्ही आमदार आहात, म्हणजे या पिंपळगावचा विकास झाला नाही तुम्हाला म्हणायचंय का? तुम्ही विकासासाठी एकत्र आलेलं म्हणतात, म्हणजे याचा अर्थ निश्चितपणाने या पिंपळगावचा विकास झालेला नाही, कारण सत्ता ही तुमच्याकडे त्या ठिकाणी होती. आणि माझं तर ठाम मत आहे आणि आरोप आहे तुमच्यावर की तुम्ही विकासासाठी नाही, गावाच्या विकासासाठी नाही, फक्त आणि फक्त स्वतःच्या विकासासाठी या ठिकाणी एकत्र तुम्ही आलेले आहात. आज जर आपण बघितलं या पिंपळगावच्या रस्त्यांची दुरावस्था, पिंपळगावच्या ट्रॅफिकची समस्या, पिंपळगावच्या ड्रेनेजची व्यवस्था, पिंपळगावच्या पाण्याची समस्या, पिंपळगावच्या आरोग्याचा प्रश्न, पिंपळगावच्या कचऱ्याचा प्रश्न, असे एक नाही अनेक प्रश्न या पिंपळगावकरांच्या पुढे आज आवाज उभे आहेत. मग 2007 साली जी प्राथमिक उद्घोषणा झाली, त्याच्यानंतर आज 2023 साली जर अंतिम उद्घोषणा येत असेल तर मी पिंपळगावकरांना विचारतो की खऱ्या अर्थानं या पिंपळगावची नगर परिषद कोणी थांबवली, हा सुद्धा विचार या पिंपळगावकरांनी या ठिकाणी केला पाहिजे. ते म्हणतात ना की आता नगर परिषदेला विकास होईल, मग 2007 पासून 23 पर्यंत नगर परिषद येऊ नये म्हणून कोणी थांबवलं होतं? मग पिंपळगावचा विकास कोणी थांबवला? हे कोणी लहान मुलांनी सांगण्याची आवश्यकता तुम्हाला आम्हाला नाही ना. हा विकास यांनीच थांबवला ना. मग अशा वेळेस जर आपण हा विकास जर आपल्याला पाहिजे असेल तर त्या दृष्टीने आपण मी कोर्टात गेलो, त्यावेळेस दादा असतील, यतीन भाऊ असतील, गिरीश भाऊ असतील, यांच्या माध्यमातून पिंपळगाव नगर परिषदेचं ग्रामपंचायतचं नगर परिषदेमध्ये रूपांतर आपण त्या ठिकाणी केलं. आणि आता खऱ्या अर्थाने या पिंपळगावचा विकास आज होणार आहे आणि त्या दृष्टीनं आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचंय. सामोरं जात असताना सर्व तरुण सहकाऱ्यांना, सर्व समाज बांधवांना आपल्याला या निवडणुकीला बरोबर न्यायचंय. आणि हे करत असताना प्रत्येक जबाबदारी आता आपण मोठी आहे. शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, RPI असेल, या युतीच्या माध्यमातून आम्ही सर्वजणांची एक मोठ या ठिकाणी बांधली आहे. कितीही मोठे एकत्र जरी आले तर ही लढाई आता जनशक्ती विरुद्ध नेत्यांची लढाई या पिंपळगावमध्ये झालेली आहे आणि या लढाईमध्ये निश्चितपणानं जनशक्ती विजय झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला आज या निमित्तानं व्यक्त करायचा आहे.
एक चांगला पॅनल दादा आम्ही या ठिकाणी बनवलेला आहे. यतीन भाऊ असेल, विजय साने असतील, भाऊलाल तांबे असतील, आम्ही सर्व तरुण या ठिकाणी आहोत. आणि आम्ही दादा तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही निश्चितपणाने युतीचा झेंडा या ठिकाणी फडकवणार आहोत. परंतु आम्ही पण नवीन आहोत, अनुभव कमी आहे, समोर बलाढ्य आहेत, सर्व व्यापारी आहेत, परंतु तुमचं सुद्धा सहकार्य आम्हाला या सर्व निवडणुकीमध्ये तन मन धनाने त्या ठिकाणी लागणार आहे, कारण आम्ही सगळे हातावरचे दादा आहोत. तांबडे साहेब फक्त हसू नका,
तुम्ही दोन शब्द नव्हते बोलायला पाहिजे, दादाला एकच शब्द सांगायला पाहिजे.
तुम्ही दोघे शेजारी बसले आणि मला विश्वास आहे की
ऐका ना, तन मन तिकडे ठेवा बाय, धनानी द्या.
निश्चितपणाने मला विश्वास आहे की आपण सर्वजण या निवडणुकीमध्ये आमच्या पाठीमागे, आमच्या सर्व तरुण सहकाऱ्यांच्या पाठीमागे भरभक्कमपणाने उभे राहाल. कारण दादांचा जर फॉलोअप बघितला तर इतका फॉलोअप दादांचा असतो की दिवसातून मला 3-4 फोन दादांचे, म्हणजे मला कधी कधी प्रश्न पडतो की दादा पिंपळगावचा एवढा फॉलोअप घेतात की मला वाटतं की आपण चांदवड नगर परिषदेची निवडणूक लढू राहिलो का पिंपळगाव नगर परिषदेची निवडणूक लढू राहिलो, हा मला खऱ्या अर्थानं प्रश्न पडतो. इतका दादांचा फॉलोअप आहे प्रत्येक गोष्टीमध्ये आणि खऱ्या अर्थानं नेतृत्व आणि मार्गदर्शन असावं तर ते राहुल दादांसारखं हे मला खऱ्या अर्थानं गेल्या 4-5 दिवसापासून या ठिकाणी कळायला आहे. म्हणजे इतकं जर पाठीशी उभा माणूस असेल ना दादा, तीन नाही असे 100 जरी एकत्र आले ना दादा, आम्ही खोलून राहिलो शिवाय राहणार नाही, हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी. त्यामुळे निश्चितपणानं आता आपल्याला प्रचाराला सुरुवात करायची. अनेक फॉर्म्स त्या ठिकाणी आहेत, काही ठिकाणी 2-2 3-3 चांगले इच्छुक आहेत, काहींना थांबावं लागणार आहे, काहींना पुढे जावं लागणार आहे. परंतु हे करत असताना आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी जायचंय. त्यामुळे ज्यांना सुद्धा थांबायला असं लागलं त्यांनी सुद्धा नाराज न होता आपल्या या महायुतीच्या पॅनल बरोबर काम करावं. बोलण्यासारखं अजूनही ते निश्चितपणानं आपण वेशीमध्ये सभेच्या दिवशी या सर्व काही गोष्टींचा उलगडा त्या ठिकाणी ठेवू, कारण सगळंच आज बोललं तर परत त्या दिवशी प्रॉब्लेम येईल. त्यामुळे गणपती बाप्पाच्या समोर सुद्धा काही गोष्टी आपल्याला सांगाव्या लागतील. त्यामुळे आपण आज सर्वजण आलात, इतक्या मोठ्या संख्येमध्ये आपण आलात आणि दादांनी सांगितलं होतं की चांगला मेळावा झाला आणि माझ्या मते दादा आजचा ही बैठक म्हणजे निश्चितपणानं विजयाची नांदी आहे असं मला या ठिकाणी वाटतं. आपण सर्वजण आलात, मी सर्वांना पुन्हा एकदा विनम्र असं करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. यानंतर आदरणीय विजयजी साने सर आपलं मनोगत व्यक्त करतील. भारतीय जनता पक्षाचे जिल्हा प्रमुख आदरणीय यतीन भाऊ आपलं मनोगत व्यक्त करतील.
माझा फोन दुसऱ्या हातामध्ये यतीन भाऊंचा व्हिडिओ.
मित्रांनो, आजच्या या सहविचार बैठकीसाठी उपस्थित
लाईव्ह चालू आहे डायरेक्ट.
नाही
तुम्ही सेव्ह करून घ्या नंतर.
असलेले
लाईव्ह चालू आहे माझ्या
नाही नाही.
आमचे मार्गदर्शक चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय राहुलदादा आहेर, शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख माननीय भाऊलालजी तांबडे, त्याचप्रमाणे पिंपळगाव नगर परिषदेच्या ह्या निवडणुकीचे प्रभारी आपले ज्येष्ठ मार्गदर्शक नाशिकहून खास आलेले विजयजी साने साहेब आणि उपस्थित व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, सगळ्यांचा नामोल्लेख नाही करत, आणि उपस्थित समोर सर्व युवक असतील, आमच्या माता भगिनी असतील आणि सर्व नागरिक असतील.
FINAL POINT live चालू आहे, सेव्ह करून घ्या डायरेक्ट. सगळं जसं आहे तसंच भेटेल.
मित्रांनो, जास्त वेळ घेणार नाही, मात्र एक सांगतो, तुमचं आमचं वय सगळ्यांचं कोणी 30, 40, 50 60, पण गेल्या शेकडो हजारो वर्षांपासून म्हणी असतात, म्हण आपण म्हणतो. आणि तशीच एक मराठीमध्ये म्हण आहे की जे होतं ते चांगल्या करता होतं, जो होता है वो अच्छे के लिए होता है. आणि याचा अनुभव तुम्हाला 3 तारखेला 100% येणार आहे. कारण हे जे काही नाट्यमय घडामोड ही झाली, तिचा जनतेचा जो काही कौल आहे त्याचा खऱ्या अर्थानं उत्तर त्या 3 तारखेला मिळणार आहे. आणि माननीय राहुल दादा आहेर यांना मी सांगू इच्छितो की दादा 100% भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या युतीचा झेंडा या पिंपळगाव नगर परिषदेवर फडकलेला असणार आहे. पिंपळगाव नगर परिषदेच्या म्हणण्यापेक्षा मी म्हणेल की भारतीय जनता पक्षाच्या पुढाकाराने स्थापन झालेल्या पिंपळगाव नगर परिषदेची ही पहिली निवडणूक आहे. कारण बापूसाहेब असतील, सतीश भाऊ, त्यांनी त्यांच्या भाषणांमध्ये उल्लेख केला, आमचे प्रवीण विश्वासराव मोरेंनी सुद्धा सांगितलं, दादा सतीश भाऊंनी सांगितलं की 2007 ला पहिल्यांदा उद्घोषणा झाली होती. तत्कालीन आमदार दिलीप काका बनकर होते, काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं, मात्र ती उद्घोषणा फक्त पेपरमध्ये आली आणि फाईल तिथंच थांबली. 2009 ते 14 देखील काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं, पण त्यावेळेला देखील पिंपळगाव नगर परिषदेची फाईल हलली नाही. 17 ते 22 या काळात मध्ये पिंपळगाव नगर परिषदेवरही त्यांची सत्ता होती, पिंपळगाव ग्रामपंचायतीवर, पण हलली नाही. मात्र 2022 ला ज्या वेळेला सतीश भाऊ, बापूसाहेब आणि या सगळ्या कंपनींनी पॅनल या पिंपळगाव ग्रामपंचायतीला दिला, ते पराभूत झाले. मात्र आपल्या गावाचा विकास कसा होईल हा एक ध्येय त्यांनी ठेवलेला होता. कारण नगर परिषदेमध्ये होणारा विकास काम आणि ग्रामपंचायतीमध्ये होणाऱ्या विकास कामात खूप तफावत आहे. प्लॅनिंग कमिशन जे केंद्रामध्ये काम करतात तेच शहरी भागाला एक प्लॅनिंगच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात विकास निधी उपलब्ध करून देतं. या ठिकाणी चांदवड देवळाचे आमदार राहुलदादा बसलेत. मित्रांनो, मागच्या 5 वर्षांमध्ये जर तुम्ही आढावा घ्याल तर चांदवड नगर परिषदेमध्ये किमान 200 कोटीचे कामं त्या ठिकाणी झालेले आहेत. एवढा मोठी तफावत नगर परिषद आणि ग्रामपंचायतीमध्ये असते. म्हणून सतीश भाऊंना देखील वाटलं की आपली देखील ग्रामपंचायत ही नगर परिषद व्हावी, वाढत असलेल्या पिंपळगावच्या नियोजनाच्या अनुषंगाने निधीची उपलब्धता व्हावी आणि म्हणून सतीश भाऊंनी पदर खर्चाने हायकोर्टामध्ये केस दाखल केली. सगळे त्याला कागदपत्र जोडले आणि कोर्टाने आदेश केला की 3 महिन्यांच्या आत ही नगर परिषद व्हावी. भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी पाठपुरावा केला आणि विधानसभेच्या तोंडावर फक्त विद्यमान आमदार महोदयांना वाटलं की हेही नगर परिषद झालेली आपल्या पथ्यावर पडल, म्हणून ते त्या ठिकाणी फक्त नगर परिषदेच्या उद्घोषणाची कॉपी घ्यायला उभे राहिले आणि ही नगर परिषद स्थापन झाली. पण खरा जर याच्यामध्ये श्रेय कोणाचं असेल तर ते भारतीय जनता पक्षाचं आहे, सतीश भाऊ मोरेंचं आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही.
ए दादा, ए ए लाईव्ह चालू आहे. चॅनलचा लाईव्ह चालू आहे. मध्ये मध्ये खाली जाऊन.
त्याचप्रमाणे हा जो काही विश्वासघात झाला हा काही नवा नाही. सतीश भाऊंनी मागाशी 2007 सालचं उदाहरण दिलं. कैलासवासी या पिंपळगावचे भूमिपुत्र, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक राजेंद्र अण्णा मोरे हे उभरतं नेतृत्व या ठिकाणी या पिंपळगावमध्ये होतं. जिल्हा परिषदेमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून त्यांनी त्या ठिकाणी आपली नेतृत्वाची चुणूक दाखवून दिली होती आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर रातोरात पिंपळगावची ग्रामपंचायत ही बिनविरोध झाली आणि राजेंद्र जी अण्णा मोरे, कैलासवासी राजू अण्णा यांचा केसानी गळा त्या ठिकाणी कापला गेला. बरं, एवढंच नव्हे, सतीश भाऊंना देखील आम्ही देखील वारंवार सांगितलं, पण 2017 ला सुद्धा आम्ही बघितलं. मित्रांनो, 2017च्या ग्रामपंचायतीची निवडणूक जर खऱ्या अर्थानं कोणी अंगावर घेतली असेल तर त्यावेळेला सतीश भाऊंनी ती अंगावर घेतली आणि 17 पैकी 13 सदस्य त्या ठिकाणी त्या पॅनलचे निवडून आले.
त्यावेळेला देखील सतीश भाऊंच्या पाठीमध्ये खंजीरच खुपसला गेला. तरी देखील सतीश भाऊ त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करत होते. अगदी नगर परिषद स्थापन झाल्यानंतर ही 2024 ची विधानसभा होती. पक्षाचा आदेश मान्य करत इमाने इतबारे त्यांनी असेल, बापूसाहेब असतील, सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या टीमनी प्रामाणिक काम केलं. निवडणुकीच्या अगोदर यांना शब्द दिला गेला की पिंपळगावची नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी भारतीय जनता पक्षाचाच नगराध्यक्ष होईल. मात्र निवडणूक संपली. सुरुवातीच्या भाषणांमध्ये त्यांनी नामोल्लेख केला की भाजपा आणि RSS मुळे मी या ठिकाणी आमदार झालो, परंतु कृतीमध्ये मात्र ते कुठेही दिसलं नाही. दादा, काही निधी त्या ठिकाणी आला पिंपळगावमध्ये, कुठल्याही पद्धतीने भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याच कार्यकर्त्यांना विश्वासात घेण्यात आले नाही. त्यांचे फलक लावले, त्यांनी उद्घाटन केले, तरी देखील भारतीय जनता पक्षाने महायुती आहे, महायुती बरोबर चालायचं, मात्र त्यांनी करायचं तेच केलं. परंतु या ठिकाणी मी विशेष आभार मानेल या पिंपळगाव शहराच्या शिवसेनेचं. या ठिकाणी राजेश पाटील बसलेले आहेत, निलेश पाटील बसलेले आहेत, किरणजी लबडे आहेत, आमचे मेवणे सत्यजित मोरे आहेत, सुजित मोरे आहेत. या सगळ्यांनी मात्र दिलेल्या शब्दाला जागले ते. आणि एवढ्या सगळ्या त्या बाजूने शक्ती असताना सतीश भाऊ, बापूसाहेब सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या खांद्याला खांदा लावून ते उभे राहिले आणि आज या सहविचार सभेमध्ये देखील ते आहेत आणि ह्या निवडणुकीला ते सामोरे जात आहेत. मित्रांनो, आता आरोप होऊ राहिला की नाही म्हणे त्यांनी खूप तानातानी केली आणि त्याच्यामुळे ही निवडणूक झाली. या ठिकाणी दादा बसलेले आहेत, आमच्या उत्तर जिल्ह्याचे निवडणूक प्रभारी दादा आहेत. 6 नगर परिषद आहे, 6 नगर परिषदेचे एबी फॉर्म अजूनपर्यंत कोणालाही दिलेले नाही, ते अजूनही पक्षाकडेच आहे. म्हणजे उद्या एबी फॉर्म जमा करायचा शेवटचा दिवस, पण आज रात्रीतून एबी फॉर्म दिले जाते. मला सांगायचं तात्पर्य एवढं की निवडणुकीचा जो काही निर्णय असतो, महायुती असेल, दोन पक्षांची युती असेल, उमेदवार निश्चिती असेल, उमेदवार कोणकोणते प्रभाग कोणत्या पक्षाला द्यायचे, हे शेवटच्या 1-2 दिवसातच ठरतं. अजूनपर्यंत भारतीय जनता पक्षाचे एबी फॉर्म दिले गेले नव्हते. मग यांना 7-8 दिवसा अगोदरच का असं वाटलं यांनी खूप ताणलं? बरं, तानातानी कुठे नसतील. भारतीय जनता पक्षाला वाटलं की आम्हाला जर यांनी शब्द दिलेला नगराध्यक्ष पदाचा, त्यांनी तो शब्द पूर्ण केला पाहिजे, म्हणून भारतीय जनता पक्षाने मागणी केली की नगराध्यक्षपद आम्हाला द्या. शिवसेना देखील त्या ठिकाणी आपल्या बरोबर होती, जागेची सुनिश्चिती होती, ताकद असताना सतीश भाऊ, बापूसाहेब ही सगळी कंपनी, चला कमी तर कमी सीट, पण कुठेतरी या पिंपळगावमध्ये परिवर्तन घडवायचं बिचारे सगळे बरोबर होते. पण तानातानी झाली म्हणे, त्यांनी ताणलं म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. तानातानी कुठे नसती. आपण घरामध्ये बघतो नवरा बायको असती, साधी एखादी भाजी कुठली केली तिच्यावरनं देखील मनभेद असू शकतात, तानातानी होऊ शकते. पण मी समस्त पिंपळगावकरांना एकच प्रश्न विचारेल, आमच्या या ठिकाणी माता भगिनी आहेत, मला माफ करा, पण पिंपळगावकरांना एक साधा प्रश्न विचारेल की नवरा बायकोमध्ये तानातानी झाली म्हणून दुसऱ्या दिवशी बायको दुसऱ्या बरोबर पळून गेली, हे योग्य आहे का? आणि हेच तर झालं. अजून एबी फॉर्मचे दिवस बाकी ना, उद्या एबी फॉर्म लागणार आहे. तुम्हाला काय एवढं झालं होतं 8 दिवसापूर्वीच सगळं विषय फायनल झाला पाहिजे, नगर अध्यक्षपद फायनल झालं पाहिजे आणि कोणाला किती जागा. सतीश भाऊ तुम्ही जे म्हणतात ना, यांचा एकमेकाला डोळा मारणं 3 महिन्यापूर्वी झालं होतं. आपण मूर्ख होतो का आपण यांच्यावर आंधळा विश्वास ठेवला. आणि दुसरीकडे विकासाच्या अनुषंगाने जर हे गप्पा मारताय तर मी यांना एक प्रश्न विचारेल, पिंपळगावकरांना विचारेल, आजपर्यंतची एक विधानसभेची निवडणूक सांगा जिच्यामध्ये भास्कर बनकरांनी दिलीप बनकरांचं काम केलेलं आहे. अरे प्रामाणिक काम केलं असेल तर भारतीय जनता पक्षाने काम केलेलं आहे त्यांचं, प्रामाणिकपणे इमाने इतबारे. मग यांना काय भास्कर बनकरांचा एवढा आज पुळका वाया गेला? अनेक गोष्टी त्या ठिकाणी घेतल्या गेल्या पाहिजे. आता आमच्या अनुदादांनी सुरुवातच करताना सांगितलं टीका टिप्पणी करायची नाही, पण मी सतीश भाऊ, अनुदादा सगळ्या टीमला विनंती करेल, दादा आमचे सतीश भाऊ ही सगळी गँग बापू पाटील हे एकदम मर्यादा पुरुषोत्तम, ते एकदम सरळ त्या रेषेत चालतात. परंतु माझी विनंती आहे, कमीत कमी तुम्ही राहा मर्यादा पुरुषोत्तम, आम्हा सगळ्यांना थोडासा जर गरज पडली तर शिवतांडव नृत्य करू द्या, कारण समोरचे त्या लायकीचे, कारण समोरचे त्या लायकीचे आहेत. कधी कधी ठोशाने ठोसा द्यावाच लागतो, त्याच्यामुळं कुठलीही चौकट तुम्ही आमच्यावर बांधू नका. आणि भलेही आपल्या निवडणुकीचे प्रभारी विजयजी साने साहेब असले, मी दादांना विनंती करेल का त्यांनी शिवतांडव नृत्याचं प्रभारी पद मला द्या, म्हणजे जेणेकरून आम्ही ते 100% त्या ठिकाणी पार पाडू. आणि येत्या 3 तारखेला ह्या पिंपळगाव नगर परिषदेवर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचाच झेंडा फडकलेला असेल. भाऊलालजी तांबडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मला ते म्हणतात की यतीन पाटील आपण इथे एकत्र ओझरला आम्ही भाजप आमचं आमचं लढणार होतो, ठरलेलं होतं. पण ओझरचा सुद्धा मी एक दाखला देतो. प्रदीपजी आहिरे यांची कन्या राष्ट्रवादी आणि शिवसेनेने तिला नगर अध्यक्षपदाचा उमेदवार घोषित केलं होतं. इथं भाऊलालजी तांबडेंना विचारा, आणि 4 दिवसा अगोदर त्यांनी त्यांचा वैयक्तिक परत नगर अध्यक्षपदाचा उमेदवार त्या ठिकाणी जाहीर केला. म्हणजे हे यांचं ठरलेलं होतं, हे यांना करायचंच होतं, हे काही त्यांचं वेळेवरच्या तानातानीमुळे झालं? बिलकुल नाही. परंतु मी सगळ्या पिंपळगावकरांना विनंती करेल की सगळ्यांनी जर आपण अतिशय चांगली मूठ बांधली, एकदम आक्रमकतेने या निवडणुकीला सामोरं गेलो, सगळ्यांनी आपापल्या याद्या वाचन करून मतदारांपर्यंत पोहोचलो, तर ही निवडणूक 100% आपल्याला अवघड नक्कीच नाही. त्यामुळे आपण सगळ्यांनी काम करायचं आहे, जोमाने कामाला लागायचंय. आपलं नेतृत्व सुद्धा ह्या निवडणुकीमध्ये सगळं एकदम उत्तम आहे. शिवसेनेचे हे चारी पाच नावं घेतले, सतीश भाऊ असतील, बापूसाहेब असतील, सगळे प्रशांत भाऊ असतील, प्रवीण भाऊ मोरे असतील, आमचे राहुल जीविदाते असतील, चिंदू भाऊ काळे असतील, सगळेच अतिशय चांगले उमेदवार, सर्वसामान्य विचारे. दादा सतीश भाऊंनी सांगितलं की नक्कीच सर्वसामान्य उमेदवार आहेत, आपल्याला सुद्धा त्यांच्या पाठीमागे खंबीर उभं राहणं गरजेचं आहे आणि ते आपण 100% राहणार आहे, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि तुम्ही सगळे एवढे प्रामाणिकपणे काम करणारे नेते, तुमच्या पाठीमागे असलेली ही सर्वसामान्य जनता आणि जनतेतले हे तिघ जण जे एकत्र आले त्यांच्यामुळे जो क्रोध, जो रोष निर्माण झालेला आहे त्याचा बळावर मी एकच या ठिकाणी जाता जाता एक उदाहरण सांगू इच्छितो. एक किस्सा जो आपल्या महाभारतातला आहे तो सांगू इच्छितो की ज्या वेळेला कुरुक्षेत्रावर भगवान अर्जुन, आपल्या भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन गेले, अर्जुन भीष्म पितामह आहे फलाने, तर अर्जुन भगवान श्रीकृष्णाला म्हटले की गोविंद सब हमारे खिलाफ है. त्यावेळेला भगवान श्रीकृष्णाने जे उत्तर दिलं की मायबाप जनता 100% त्याचा अनुभव तुम्हाला 3 तारखेला करून देईल, की भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं की पार्थ अगर सब हमारे खिलाफ है तो सब हारेंगे. आणि हे येत्या 3 तारखेला 100% तुम्हाला दिसेल. आपला असो परका असो, समोरच्या पॅनलला उभा राहिला त्याची गय नाही, त्याचा पराभव त्या ठिकाणी करायचाच. मग तो आपल्या किती जवळचा आहे ना, आपला मित्र आहे, बिलकुल नाही, तो अधर्माच्या बाजूने गेला. त्यांनी सतीश मोरे सारखा एक प्रामाणिक माणसाचा, कार्यकर्त्याचा विश्वासघात केला, जो आपल्या गावासाठी मेहनत घेतोय, कष्ट घेतोय, मग तो कोणी कितीही जवळचा असो त्याचा पराभव केल्याशिवाय तुम्हाला आम्हाला थांबायचं नाही. एवढंच या ठिकाणी बोलेल आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय भाऊ. यानंतर शिवसेनेचे धुरंधर जिल्हा प्रमुख आदरणीय भाऊलालजी तांबडे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
कुलस्वामिनी श्री आई जगदंब, महाराष्ट्र राज्याचा आराध्य दैवत राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी आणि.